अरे हे काय आहे रे?
अरे बाबा बाबाचा जीव.
अरे आमच्या बाबाचा जुगाड आहे. हे बघा, हे बाटल्या आहेत आपल्या घरातच असते पडलेले आणि एक मोठासा जाडा स्क्रू आहे. हे बघा कसला पुट्टा.
आणि एक पुट्टे लागतं आणि तुम्हाला भे भेटणार ते हवेच्या दिशेने गोल गोल घुमतो आणि एक आवाज होतो त्यांचा, की बैल पण नाही येणार, चोर पण नाही येणार या आवाजामुळे.
आणि कसं माणूस आहे तुम्हाला. हे बघा, चोर तिथून तिथून आवाज घेईल, फक्त इकडून बघणार नाही. आमच्या बाबाचे जुगाड आहे. हा, इथून असा आवाज येतो, मग बैलाचा आवाज येतो. बघा ना, बैलाचा तो बैलाचा आवाज येतो. त्याला चोराला वाटेल की इथे माणूस आहे कोणतरी, बैल आहेत म्हणजे माणूस आहे, मग चोर पण नाही येणार. आणि बैल कशी त्यांना आवाज आला ते येणार ना ती. म्हणून बघा आमच्या बाबाचा हो रास आहे.
अजून कुठं आहे का?
आणि ऐकून घ्या, आमच्या बाबाचा जुगाड, आमच्या बाबाचा जुगाड, आमच्या बाबाचा जुगाड, आमच्या बाबाचा जुगाड.
खूप आहेत.
राम राम.
हो, कसा आवाज येतो?
हा, आमच्या बाबाचा एक हे बघा, तिथे जास्त हवा असेल तिथं तसंच हवा येते.
कसा आवाज येतो, जेवढी आवाज जास्त तेवढी तेवढाच आवाज जास्त.
तिथं घरा पाटले पडलेले मिळेल तुम्हाला, स्क्रू मिळेल, दोरी मिळेल, पुठ्ठा मिळेल.
ओके Okay okay.
भारी लाईक सबस्क्राईब करा. हे बघा आमच्या बाबाचं जुगाड आहे. एक नंबर. ये बघा, यो आहे स्क्रू, यो पुट्टा आणि बाटल्या, दोन बाटल्या. कोण पेत असेल तुमच्या घरी त्यांचे पडलेले बाटल्या घेऊ शकता तुम्ही. आणि ही आहे एक लाकूड, कुठे पण मिळेल तुम्हाला. त्याच्यामध्ये दो, तीन दोऱ्या आणायच्या फक्त, तीन. आणि तर तीन दोऱ्या सगळा होईल. एक दोरीला एक बाटली, दुसरी दोरीला दुसरी बाटली आणि तिसरी दोरीला एक स्क्रू दाबाचा आठ.
कशा वाटतात आमच्या बाबाचा हुशारी बघा, बैल पण नाही येणार, चोर पण नाही येणार या आवाजामुळे.
आणि या आवाजामुळे सगळ्यांना वाटतंय की इथे की इथे कोणतरी आहे, म्हणून तिथं चोर
वाटतो का चोर पण नाही येणार, येणार नाही. आणि
मारल ते काय मारल?
मारील तो, डेंजर आहे. बघ कसला आहे, बघ कसला गडी आहे बघ तो, कसा खातो बघ.
मुलं मुला मुलं खातो तो.
मी तर खायला आले तुला, बघायला आले तुला. हा खाईल ना मुला, मग बघायला आले तुला तो.
कोणती कोणती ती?
काय
त्यांचे
बघ ना कसे खातान.
ते गडावाला बोला बाई.
पिऊ, तुला काय यूट्यूब काय सा- सांगायचे कोणाला काय त्याच्याबद्दल?
हे आहे आमची
इकडं.
शेतावरची मेंढरा
मेंढरा आहे.
खूप सारी आहेत
मेंढरा आहे खूप सारे.
हवा टाईट झाली आता, काय बोल बोलत ना तू. बघ कसा खातो बसून तो.
आणि मुलं खायत आहेत ते. खूप सारी मेंढरा आहेत. आमच्या शेतावर मेंढरा येतात.
हे इजी भीती वाटतं इजी.
ये डेंजर आहे बा.
बकरी बकरी मेंढरा बघा मेंढरा.
अरे बघला की कसा मारून रहीला असला.
ती ती बघ, ती बघ कशी मोठी.
अरे हाताला नको येईल.
तिला बघ वर्ष ती आहे फक्त. हम्म.
काय कसा कसला बोकडे भारी.
बोकड.
बोट मारून नाही रे.
मला एक एक बैल र.
अरे अरे आहे कुठं तू? हा.
तो बघ, तो बघ परत, तो परत परत पकडला तर आहे का?
अरे सगळ्या खाल्या ढोरा ये. हे माल्या संजय येला आता बोलू त्याला. करू का फोन तुला? ना तो मोबाईल हे केली.
तिची आईच आहे तिथं. तिची आईच आहे ती. आमच्या काटे तिला.
पार्टी आलं ना.
जा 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 ये, आ.
जा जा
ए आता ए काका आता धरू आम्ही.
आता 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 नको सुरू. आता काला घाबरला? आता काला घाबरला?
गेलं बघत के तुझा काय आहे? अशी लात मारीन ना.
परशा
बापाचं बघ.
कसं?
माझे
कौन मारेगा?
बरी आहे. ती पहिल्या पण याचो तशी ना नव्हे हा.
हम्म?
पहिल्या पण याचो तशी.
बस.
गावात एवढा मारला या किती भरतो?
बस बस बस. अब.
हम्म.
अरे पी रे.
काय काय बघ त्यांच्या का मी बघ.
इथं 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 याला टच करा.
आता चस
चेस.
टच टच कर.
चस.
हा, ते गाणं कसं चालेल त्या पाणी झालं.
पिलाना नुसतं टेस्ट करायला लावतं.
पण गोड पण लागेल हा.